शिक्षिकेकडून विद्यार्थ्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण, नूतन मराठी विद्यालयातील प्रकार. विद्यार्थ्याला किरकोळ कारणावरून शिक्षिकेने लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार पुण्यातील नामांकित शाळेत घडला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर संबंधित घटना समोर आली. विद्यार्थ्याला मारहाण केल्याविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मुलाच्या आईने तक्रार दिली आहे. हा प्रकार मागच्या महिन्यात 7 मार्च रोजी घडल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार यांचा मुलगा बाजीराव रस्त्यावरील नूतन मराठी विद्यालयात 9वी इयत्तेत शिकतो. घटनेच्या दिवशी दुपारी काही मुले वर्गात एका बेंचजवळ येऊन घोळका करून बोलत होते. या दरम्यान गणित या विषयाच्या शिक्षिका रजेवर असल्याने त्यांच्याऐवजी बदली शिक्षिका वर्गात आल्या. त्या आल्यानंतर मुले आपापल्या बेंचवर जाऊन बसली. यावेळी या शिक्षिका फिर्यादी यांच्या मुलाजवळ आल्या. त्यांनी कसलाही विचार न करता मुलाला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी शिक्षिकेने मुलाचे दोन्ही हात पिरगाळून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच मारहाण करताना कोणाला सांगायचे ते सांग अशी धमकी दिली. मात्र परीक्षा जवळ आली असून शिक्षिका नापास करतील या भीतीने मुलाने कुणालाही या घटनेसंदर्भात सांगितले नाही. मारहाण होत असताना वर्गातीलच एका मुलाने त्याचा व्हिडिओ शूट केला. हा व्हिडिओ आता समोर आल्यानंतर हा प्रकार त्याच्या पालकांना समजला. यानंतर त्यांनी पोलिसांकडे तक्रार दिली. पुढील तपास विश्रामबाग पोलीस करत आहेत. विद्यार्थ्यांच्या पालकांनी शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट SK Jain यांना पत्र लिहून संबंधित शिक्षिकेवर कारवाई करण्याची मागणी केली. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये खाकी पॅन्ट व पांढऱ्या शर्टमध्ये विद्यार्थी जमिनीवर बसलेला पाहायला मिळत आहे. या विद्यार्थ्याला जाब विचारत शिक्षिका लाथाबुक्क्यांनी मारहाण करत आहे. अहो टीचर सोडा ना आता, अशी विनवणी विद्यार्थी शिक्षिकेकडे करत असल्याचे दिसून येत आहे. मात्र याचा परिणाम संबंधित शिक्षिकेवर झाला नाही. विद्यार्थ्याचा हात पिरगाळून त्याच्या तोंडावर फटके मारताना शिक्षिका दिसत आहे. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर हा प्रकार त्याच्या पालकांना समजला. त्यानंतर त्यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली. पुढील तपास पोलीस करत आहेत. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शालेय व्यवस्थापनाकडून या शिक्षक महिलेवर कारवाई करण्यात आली आहे. त्यानंतर आता पुढील तपास पोलीस करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Pune.